तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि जे नवीन असतील त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेव व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज आपण बघणार आहे की फुले किमया ही सोयाबीन कशी वाटते आणि शेंगा त्याचे किती आहेत, व्हेरायटी कशी आहे, तर तो व्हिडिओ आज टाकला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा व्हिडिओ खरोखर मंडळी एका झाडाला किती शेंगा आहे तर मी तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये मोजूनसुद्धा दाखवले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर फुले किमया ही जी सोयाबीन आहे तर बघा हिची क्वालिटी आपल्याला कशी वाटते तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दिसत आहे. आणि वाढसुद्धा भरपूर या सोयाबीनची आहे. जर समजा आपल्याला जर सोयाबीन सोंगायच्या वेळेस हार्वेस्टरनंसुद्धा आपण ही सोयाबीन सोंगू शकतो नक्कीच, कारण की खालून जवळजवळ चार बोटाच्या वरतून हिच्या शेंगा लागल्या आहेत आणि वाढेलसुद्धा खूप छान आहे. तर ही जी सोयाबीन पेरताना मी कशी पेरली तर ती तुम्हाला सांगतो. पंचवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत एकरी ही सोयाबीन आपल्याला पेरायची आहे. आणि पतली जरी झाली तर खूप छान अशी डेरेदार सोयाबीन होणार आहे. आणि डांगा तिला जर लाग आहे तर भरपूर असा आहे. ते बघा जे सोयाबीन अजून काही चांगली व्यवस्थित या ठिकाणी भरली नाही, आता भरू राहिली ती, परंतु ज्या शेंगा भरेल आहेत तर खूप अशा जाड दाणे या सोयाबीनचे आहे. आणि भरपूरच ज्या आहेत तर चार दाणे शेंगा सोयाबीनच्या आढळून आल्या. तर असे गोल पानं या सोयाबीनचे आहेत, जास्त काही असे कातरा पानं नाही या सोयाबीनची, परंतु वाढ जी आहे तर भरपूरच खूप छान प्रमाणात अशी वाढ आहे. तर कमरेच्या वरती ही सोयाबीन आहे. आणि ते बघा लाग तर इतका आहे हिला, तर एका झाडाला किती शेंगा आहेत तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मोजून या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर अशा प्रकारे व्हेरायटी दिसून येत आहे. तर हे बघा मंडळी, हे जी फुले किमया सोयाबीन आहे तर एकरी सांगितलं की पंचवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत आपल्याला प्रति एकर ही पाडायची आहे. आणि जर समजा आपली सोयाबीन पतली जरी झाली तर नक्कीच हिला ज्या शेंगा आहेत तर पतल्या ठिकाणी खूप साऱ्या आहेत, परंतु मी सरासरी ज्या ठिकाणी दाट सोयाबीन आहे तर त्याची सरासरी आपल्याला काढायची आहे. तर तेच एक झाड उपटून आणलं न जेव्हा या सोयाबीनच्या शेंगा मापल्या तर चौऱ्याण्णव शेंगा एका झाडाच्या सोयाबीनच्या भरल्या आहेत. आणि दाणासुद्धा खूप जाड आहे. तर म्हणून असं वाटतं की सोयाबीन ही एकरी दहा ते बारापर्यंत पोत्यापर्यंत आपल्याला नक्कीच एका एकरात होणार आहे. परंतु आता जेव्हा सोयाबीन आपलं खळं झालं तेव्हा आपल्याला कळेल की किती सोयाबीन होते. तर नक्कीच आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा आता ही जी फुले किमया सोयाबीन आहे तर हिचा कालावधी जो असतो तर एकशे पंधरा ते एकशे दहा दिवसापर्यंत त्यांना कंपनीने सांगितलं आहे. परंतु आता कसं की यावर्षी भरपूर सारा पाऊस असल्यामुळे असं वाटतं की जवळजवळ सोयाबीन ही पाच ते दहा दिवसापर्यंत लांबेल. तर ही सोयाबीनची थोडी जी आपल्याला काढणीस थोडी उशिरा येईल असं वाटत आहे, कारण जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे तर तिचे पानंसुद्धा पिवळे पडले आणि भरपूर ठिकाणी सोयाबीन काही कवळे वगैरे काही दिसत नाही. परंतु ही जी सोयाबीन आहे तर ही अजून असे काही पापड्यासुद्धा आहेत आणि काही शेंगा अशा निब्बर झाल्या आहेत. तर अशी खूप छान व्हेरायटी या ठिकाणी फुले किमया सोयाबीनची दिसून येत आहे. जाडा दाणा एकदम असा जाड सर दिसत आहे. तर बाबा आणि मी आम्ही दोघं जण शेतात आलो होतो. तर चांगल्या बारकाईनं सोयाबीन बघितली तर याच्यात आळी कीड वगैरे काहीच नाही. परंतु आतापर्यंत या सोयाबीनच्या चार फवारण्या आम्ही घेतल्या आहे आणि खरोखरच सोयाबीन इतकी वाढेल आहे. तर आजसुद्धा आम्ही गेलो नाही, अलीकडच्या अलीकडे सोयाबीन बघितलं तर भरपूर शेंगासुद्धा आहेत आणि सोयाबीन एकसारखी पूर्ण शेतात दिसत आहे आणि सोयाबीन जवळजवळ आपल्या कमरे इतकी सोयाबीन वाढेल आहे आणि दाट सुद्धा दिसत आहे आणि खाली तण वगैरे नाही, कारण पूर्ण सोयाबीन ही सायारून गेली आहे. तर म्हणून फुले किमया सोयाबीनसुद्धा चांगली व्हेरायटी या ठिकाणी आहे. असेच फुले संगम सोयाबीनसुद्धा आहे. तर म्हणून ही सोयाबीन जर समजा आपल्याला काढणीस आली आणि खूप बेजाऱ्या जर आपल्या व्हावं लागल्या तर नक्कीच आपण जर वातावरण चांगलं असलं तर हार्वेस्टरनं सुद्धा ही सोयाबीन काढू शकतो. तर म्हणून जर आपल्याकडे समजा मजूर कमी असलं आणि सोयाबीन तापा लागली तर फुटा लागली तर आपण नक्कीच शेतात हार्वेस्टर घालून सोयाबीन काढू शकतो. कारण झाड जे आहे त्यापासून पाच बोटं तरी अंतरावर ही जी सोयाबीन आहे तर वरती आहे आणि त्यामुळे नक्कीच हार्वेस्टरनं सोयाबीन काढू शकतो.
या पूर्ण एका झाडाच्या शेंगा आहेत.
तर ते बघा एक झाड मी सरासरी झाड काढलं आहे. तर असं नाही की मोठंच झाड घेतलं म्हणून, कारण आपल्याला शेंगा मोजायच्या आहे की एका झाडाला नक्की किती शेंगा आहे. तर नक्कीच या, या झाडाच्या शेंगा मी पूर्ण तोडून घेत आहे आणि शेंगा मोजल्यानंतर आपल्याला समजेल की किती शेंगा एका झाडाला आहे. त्याच्यावरूनच आपल्याला या ठिकाणी सोयाबीनची झडती आपल्या लक्षात येऊन जाईल की किती ॲव्हरेज आपल्याला सोयाबीनचं भेटणार आहे. तर तर चला आता आपण मोजू.
आणि तीन दाण्याच्या शेंगा शेंगा खूप कमी आहेत. तर हे बघा, जास्त शेंगा ह्या चार दाण्याच्या फुलकिमया या सोयाबीनच्या दिसत आहे. हे बघा, तर आता आपण या शेंगाचं या ठिकाणी आपण मोजणार आहे की किती शेंगा एका झाडाला आहे. तर या एकाच झाडाच्या इतक्या शेंगा आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव शेंगा या एका फुले किमया झाडाला मी तुम्हाला या व्हिडिओतून मोजून सुद्धा शेंगा दाखवल्या आहेत. आणि जास्तीत जास्त शेंगा आपल्याला या ठिकाणी चार दाण्याच्याच दिसत आहे. तर अशी ही व्हेरायटी आहे फुले किमया.
तर कशी वाटली ही आमच्या शेतातील फुले किमया सोयाबीन, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही शेतातील जे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते असते तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.